हॅलो नमस्कार. तर आज मी तुम्हाला आहे ना व्हेज मराठा करून दाखवणार आहे. डायरेक्ट आज रेसिपीचीच मी तुम्हाला दाखवत आहे. तर कोबी हे पाव किलो आहे, गाजर 2 आहेत आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तर मी कोफ्त्याची तयारी करून घेत आहे व्हेज मराठा. आजची रेसिपी आहे व्हेज मराठा. मुलांना काहीतरी वेगळं पाहिजेच ना, कारण की नॉनव्हेज तर खात नाही, तर व्हेजमध्ये वेगवेगळे प्रकार मी करतच असते. तर असो, तर मी कोबी हा किसून घेतलेला आहे, गाजर पण किसून घेतलेला आहे, कांदा मी चिरून घेतलेला आहे. कोबीतलं पाणी काढून घ्यायचं नाही आहे, डायरेक्ट टाकायचं आहे. कोबी, गाजर आणि कांदा हे मी सगळं एकत्र मिक्स केलेले आहे. त्यानंतर हळद थोडीशी, धने पावडर, चवीनुसार मीठ, अंदाजे अर्धा चमचा आणि चवीनुसार लाल तिखट जे वर्षभराचं असतं ना ते 1 चमचा मोठा आणि चवीनुसार मीठ, कारण की ना कोबी, कांदा आणि गाजर याला चव लागावी म्हणून थोडंसं जास्तच मीठ टाकलेलं आहे. ओवा हा मी हातावर क्रश करून टाकलेला आहे. त्यानंतर छोटी पळी असते ना ते बरोबर पूर्ण भरून मी 2 चमचे टाकलेले आहेत, कारण की मूळचं पाणी सुटतं, त्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही आणि बेसनालाही पाणी लागतंच, बेसन पिठाला. पाहू शकता मी अजिबात काहीच वेगळं असं टाकलेलं नाही, कुठलाच गरम मसाला टाकलेला नाही. गरम मसाला टाकला तर खाताना खूप त्रास होतो. मिरचीही टाकू शकता तुमच्या चवीनुसार, अद्रक लसणाची पेस्ट, पण आमच्या घरामध्ये अद्रक हे जास्त खाल्लं जात नाही, कारण की ते तिखट असतं. लहान मुलं आहे आणि मिस्टरांनाही अद्रकने त्रास होतो आणि मलाही होतो, त्यामुळे कमीत कमी अद्रक मी वापरते. व्यवस्थित पाहू शकता पाणी न टाकता छानपैकी व्यवस्थित बॅटर करून घेतलेलं आहे. आता मी कोफ्ते तयार करायला घेतलेले आहेत. तर पाहू शकता कसा आकार घेत आहे मी, तर अंडाकृती आकार घेतलेला आहे. सुंदर लागतात ताईंनो, एकदा करून पहा आणि हॉटेलला जायला तुम्ही विसरूनच जाल. एकदा कोफ्ते करायला घेतले ना तर एकदम सुरेख असे लागतात. तर आता स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार.
सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज मी व्हेज मराठा करणार आहे, मुलांना थोडंसं असं वेगळं. हॉटेलमध्ये जाऊन काय खायचं, एकदा हॉटेलमध्ये खाल्लं की हॉटेलची चव आपल्याला माहिती पडते. तर घरच्या पद्धतीचा व्हेज मराठी, तो पण हॉटेल च्या पद्धतीने. जर ताईंना माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आवाज असा द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण बाहेरचा आवाज थोडाफार येतोच, त्यामुळे मी संध्याकाळीच आवाज देते. तर असो, मी आता कोफ्ते करून घेत आहे व्हेज मराठ्याचे. तर बोलता बोलता म्हणजे कोफ्ते झालेले आहेत. चला तर ताईंना मी तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा, कारण की मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची गरज आहे. तर असो, कोफ्ते माझे सगळे तयार करून झालेले आहेत. असो, पूर्ण कोफ्ते तयार करून मी आता थोडेसे 2-3 राहिले ते पूर्ण झालेलेच आहे. तर मी आता कढई तापत ठेवायला करणार. एकूण पाहू शकता किती झालेले आहे, मी मोजलेले नाही तर अंदाजाने 30-35 असे झालेलेच आहे. तर पाव किलो कोबी आणि 2 गाजर घरामध्ये असतील तर तुम्ही कोफ्ते करून पहा, सुरेख अशी भाजी लागते. एका साईडला कांदा हा मी चिरून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरला वाटूनही घेतला तरी चालेल आणि टॅमॅटोही मिक्सरला वाटून घेतले तरी चालेल, पण मला कांदा चिरूनच करायचं होतं. तर एका साईडला मी कोफ्ते तळण्यासाठी केलेले आहेत आणि एका साईडला मी ग्रेव्ही मसाला मी भाजून घेणार आहे, कारण की 3 शेगड्या असल्यामुळे एकाच पद्धतीने करायचं म्हटलं तर नाहीच जमत. कांदा मी मिक्सरला बारीक केलेला नाही आहे, टॅमॅटोच मी मिक्सरला बारीक केलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं लसूण आणि आलं टाकून मी मिक्सरला बारीक केलेलं आहे. एक बॅच झालेली आहे, आता दुसरी बॅच मी तळून घेत आहे. तळल्यानंतर थोडेसे फुगतात ते कोफ्ते, कारण की त्यामध्ये फक्त बेसन पीठ असल्यामुळे सुरेख असे लागतात, दुसरं काहीच टाकायचं नाही आहे. तर मी एका साईड दुसऱ्या शेगडीवर मी शिफ्ट केलेला आहे आणि या साईडला मी कढईमध्ये तेल तापत टाकून कांदा व्यवस्थित भाजून घेत आहे आणि एका साईडला कोफ्ते तळून घेत आहे. तर पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. कोफ्त्याची भाजी झाली की चपात्याच करायला घ्यायची आहे. तर माझे असे 4 बॅच झालेले आहेत कोफ्ते तळून घ्यायचे. तर व्हेज मराठा ही सुंदर अशी रेसिपी आहे, जे खरंच नॉनव्हेज खात नसतील आणि जे खात असतील त्यांनीही कोफ्ते करून पाहावे, खूप सुरेख असे लागतं. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तर ठरलेल्या भाज्या असतात, व्हेज मराठा, पनीर टिक्का, पनीर मसाला. तर व्हेज मराठा ही माझी त्यातल्या त्यात सगळ्यात फेवरेट भाजी आहे. सुरेख अशी लागते. काही काही मुलांना, लहान मुलांना शक्यतो नाही तर मोठ्या माणसांनाही कोबी असं जास्त सहसा आवडत नाही, पण मंचुरियन्स, कोफ्ते हे खूपच सुंदर आवडतात. त्यामुळे जे कोणी कोबी खात नसेल तर त्यांनी हे करून पाहावा. मी आता थोडेसे काजू मसाला भाजतानाही टाकलेले आहेत आणि काजूची पेस्टही करून घेतलेली आहे, त्यामुळे थिकनेसपणा जाणवतो आणि व्यवस्थित अशी भाजी सुरेख अशी लागते.
तर मी तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. एका साईडला मी किचन किंग मसाला आणलेला आहे. मी जास्त मसाले मोठे आणत नाही, छोटे छोटे 10 रुपयाचेच आणते, जेणेकरून ताजा मसाला. त्यानंतर मी ना साई दूध आणि साई होती ते मी टाकलेलं आहे. फ्रेश क्रीम ज्यांच्या घरात नसेल तर त्यांनी दूध आणि दुधावरची साई हे टाकल्यानंतर फ्रेश क्रीमपेक्षा एकदम फ्रेश हे दुधाचं असतं. मी किचन किंग मसाला व्यवस्थित टाकलेला आहे, जेणेकरून पूर्ण टाकलेलं नाही आहे 10 रुपयाचा, त्यातला एकच चमचा टाकलेला आहे. तुम्हाला सांगितलं ना, आमच्या घरामध्ये तिखट असं अजिबात कोण खातच नाही. त्यानंतर मी कसुरी मेथी टाकून उकळी आणण्यासाठी एका साईडला ठेवलेलं आहे आणि कणिक मळण्याचं चाललेलं आहे. 7 ते 8 चपात्याची मी कणिक मळून घेतलेली आहे. मी आधी कणिक मळून ठेवत नाही, त्याने काय होतं पातळ होते आणि लाटताना त्रास होतो. कोफ्ते मी 4 पाहू शकता सर्व करत आहे. 4 कोफ्ते घेऊन त्यावर हा रस्सा असा टाकत आहे. तो 10 मिनिटानंतर एवढं फुगतात ना कोफ्ते, खूप सुरेख असं लागतो. तर पाहू शकता कोफ्तेची रेसिपी खूप सुरेख. त्यानंतर कसुरी मेथी मी वरून टाकलेले आहे. आता मी एका साईडला चपाती करायला घेतलेले आहे. मुलगा हा माझा छोटा आदित्य खेळून आलेला आहे, तर त्याला खूप भूक लागली. त्याला काहीच माहिती नव्हतं की मी हे करणार आहे. तर तो विचारत आहे, मम्मी तू काय करते, काय चाललं आहे, असं असं चाललेलं आहे. तर माझी चपातीही लाटायला सुरुवात चाललेली आहे. तर असो ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. हो, एका ताईची तर मला आहे ना कमेंट्स आलेली की ताई तू होम टूर कर. हो, मी होम टूर तुम्हाला दाखवणारच आहे, पण थोड्या 2-3 दिवसांनी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर असो, तर पाहू शकता माझी चपाती करण्याची पद्धत कशी आहे. माझी ही घडीची चपाती असते आणि कोफ्ते तळलेले त्यात कढईमधूनच तेल घेत आहे. गरम आहे त्यामुळे मी झाऱ्याचाच वापर करत आहे. तर चपातीला असं मला अजिबात वेळ लागत नाही. तव्यातली भाजेपर्यंत खाली लाटून पूर्ण होते. तर काही काहींची ती घडीची असते, काही काहींच्या 2 घडीची असतात, काही काही नुसते गोल चपाती करतात, रोटी करतात. पण सुरेख असे कुठलीही तुम्ही चपाती खा, फुगलेली असो न फुगलेली असो, पण जी आई जी स्वयंपाक करते ना तर त्या जेवणाला कधीच नावं ठेवू नये. आणि मला अशी सवय आहे की मुलांना असं गरम गरम चपाती भेटावी. तर माझ्या पूर्ण चपात्या अशा झालेल्या आहे. कोफ्ता आणि चपाती पाहू शकता खूप सुरेख अशी झालेली. तर असो, तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण हा स्वयंपाक झालेला आहे. तर पाहू शकता मी थोडी एक शेवटची रोटीही केलेली आहे. त्यानंतर जेवण झाल्यानंतर पूर्ण किचन कट्टा क्लीन करायचा असतो. हे एक टार्गेट असतं माझं की किचन क्लीन केल्यानंतरच मला झोप लागते. किचन ठेवून मला अशी झोप अजिबात लागत नाही. पूर्ण असं टेन्शन आल्यासारखं होतं. तर ज्या त्यावेळी जी ती कामं केल्यानंतरच घर हे फ्रेश दिसतं आणि घराला घरपण असं वाटतं. नाहीतर असा पसारा ठेवून झोपणं तर माझ्या तर बुद्धीमध्ये मला तर पटतच नाही आहे. तर असो, प्रत्येकाच्या कामाची पद्धत वेगळी आहे, माझ्या कामाची ही पद्धत आहे. तर पूर्ण माझी भांडी घासून झाल्यानंतर शेगडी अशी क्लीन करायची. तर जेवण हे सकाळी हो, 9 वाजता हो, 10 वाजता हो, नाहीतर दुपारी हो. आता मुलांना सुट्टी असल्यामुळे माझं किचन कट्टा हा 1-2च्या सुमारातच क्लीन होतो. दिवसभरातून एकदा किचन व्यवस्थित धुवून घेते, त्यानंतर संध्याकाळी पुसून घ्यायचा. तर कधी कधी तर पूर्ण 2-2 वेळा माझा किचन हा क्लीन करावा लागतो. तर पाहू शकता किचन क्लीन केल्यानंतर एकदम सुंदर असं किचन दिसतो. तर त्या किचनच्या मी प्रेमातच पडते. तर किचन नेहमी क्लीन ठेवावा. किचनच्या बाजूचे जे आपण भांडी घासतो तर ते काथा पूर्ण साफ करून ठेवावा. माझा तिथं हँडवॉश पण असतं की खूपच असं वाटलं तर मग मी हँडवॉशने पण माझे हात सारखे धुवतच असते स्वयंपाक करता करता. तर धुवून झालेलं आहे. आता किचनवरचं सगळं पाणी काढून तुम्ही पाहू शकता एकदम किचन सुंदर असा दिसत आहे. तर असो, माझी सकाळच्या क्लिनिंगची कामंही झालेली आहेत. तर किचन कट्टा पाहू शकता, हा कधी कधी संध्याकाळी पण मी असं स्वच्छ करून झोपते, जेणेकरून झुरळ होत नाही, घरामध्ये किडे होत नाही, तर पालीही होत नाही. तर त्यानंतर पर्यावरण दिनानिमित्त माझ्या मिस्टरांना ऑफिसमधून पर्यावरण एक झाड भेटलेलं आहे, जेणेकरून सगळ्यांनी झाड हे लावावं. तर हे झाड जास्वंदाचं आहे. मी आणि माझ्या मुलाचं तेच काम चालू आहे की आम्हाला खूप झाडंही आवडतात, पण इथे जागा नसल्यामुळे मी झाडं लावू शकत नाही. तर असं मी एक एक झाड लावायचा प्रयत्न करत आहे. कसं होतं, माझे कपडेही बाहेरच असतात खिडकीमध्ये आणि जर कुंड्या लावल्यानंतर त्याच्यावर कपडे पडणं हे चांगले नाही आहे. तर पर्यावरण दिनानिमित्त एक झाड आपल्याकडून एक झाड लागलं गेलं तर खूप छान आहे. शहरामध्ये तर झाडं लावायला जमतच नाही. शक्यतो मी झाडं लावून गावीही देते, पण आम्ही गावी जात नसल्यामुळे शेताकडे लक्षच नसतं. तर असो, दोन्ही एकत्र कामं मॅनेज करणं सोपं नसतं. तर छोट्या मुलगा माझा आदित्य आणि मी हे व्यवस्थित अशी कुंडीमध्ये माती भरून आता कुंडी ठेवायचं काम चालू आहे. तर पाहू शकता की खूपच त्याला आनंद होत आहे की कुंडी, मुलांनाही कामं द्यावीत खरं, त्यांचा मातीमध्ये हात लागतो आणि त्यांनाही त्याची सवय लागते. मुलगा नाही तर मुलगी दोघांनाही काम यायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे माझी पूर्ण कुंडीत झाडं लावून, कुंडीमध्ये एक झाड लावून झालेलं आहे. तर असो, मी व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.